छोट्याशा खेडेगावात जन्माला आलेले, आपल्या ज्ञानाने, आपल्या बुद्धिमत्तेने समाजात नावलौकिक मिळवलेले व आपण लिहिलेल्या पुस्तकांच्या माध्यमातून समाजात ज्ञान पसरवणारे आपले आजचे पाहुणे आहेत डॉक्टर भास्कर धाटावकर. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही तुमच्या एवढ्या व्यस्त वेळापत्रकातून आम्हाला जो वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद. तुम तुमचा संपूर्ण कारकीर्द बघितली आपण की म्हणजे ह्या वयातही तुमचं जी जिद्द म्हणा किंवा Passion म्हणू, पुस्तकं वाचण्याची किंवा लिहिण्याचं, तर अशा व्यक्तिमत्वाचं जडणघडण कसं झालं हे आपण जाणून घेऊया.
तुमचेही आभार.
तर तुमचं बालपण कसं कुठे गेलं ते सांगाल का?
हां. माझा जन्म रामराज या छोट्याशा गावी, जिथे कोणत्याही सुविधा नव्हत्या, त्या ठिकाणी अठ्ठावीस जून एकोणीसशे त्रेपन्नला झालं. माझे आईवडील निरक्षर, माझे आजोबा पण शिकलेले नव्हते. परंतु मी जेव्हा शाळेत गेलो, इयत्ता पहिलीमध्ये, आमच्याकडे काही junior K G senior K G असा काही तो प्रकारच नव्हता. बहुतेक कसं मुलं शाळेत जात नव्हती, पण मी माझ्या वडिलांनी ते पाठवलं आणि तेव्हापासून ते मी अगदी मॅट्रिकपर्यंत सतत पहिला येत असे. आणि मग त्यांना वड जसं माझे प्रगती पुस्तक ते पाहायचे, अरे आपला मुलगा पहिला आला किंवा तो पास झाला. पास होणं ही मो फार मोठी गोष्ट, पास होणं ही फार मोठी गोष्ट. पण मी त्यातमध्ये पहिल्या न क्रमांकाने यायचो, पण त्यांना आनंद व्हायचा. आणि मग तेव्हापासून त्यांनी जिद्द बघितली, काही हो कसंही हो, आपल्या मुलाला आपण शिकवायचं. आणि मी जेव्हा मॅट्रिक झालो तेव्हा आमच्या जिल्ह्याचं नाव कुलाबा जिल्हा असा होता. मला कुलाबा जिल्ह्यामध्ये इतिहास विषयामध्ये स्पेशल इतिहास विषय होता, त्यामध्ये मला सर्वाधिक जास्त मार्क्स मिळाले. आणि कोकणातले सुप्रसिद्ध इतिहासकार शा शावी अवलस्कर, शांताराम विष्णू अवलस्कर यांच्या नावाने मला पुरस्कार मिळाला. आणि तेव्हापासून मला असं वाटलं की आपण इतिहासामध्येच करिअर करायचे. आणि मग तिथून जी सुरुवात झाली इतिहासाच्या विषयी वाचनाची, आणि मग ती वाढतच गेली.
शाळा तुमची जसं तुम्ही सांगितलं तसं
सुरुवातीला जी शाळा जी होती ना, ती इयत्ता सातवीपर्यंत रामराजमध्ये प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेची. नंतर आठवी नववी भिलजी बोरकर म्हणून आमच्याकडचं एक हायस्कूल होतं. नंतर प्रश्न पडला की आता कुठे शिकायला जायचं. मग मी अलिबागला गेलो. अलिबागला आमचे एक फॅमिली मित्र होते, त्यांनी सांगितलं अलिबागला पाठव. मग वडिलांनी माझ्यासाठी एक स्वतंत्र रूम छोटीशी घेऊन दिली होती. हॉटेलमध्ये दोन तीन हॉटेलमध्ये जेवणाची व्यवस्था करून ठेवली होती की तुला जिथे पाहिजे त्या ठिकाणी तू जाऊन जेवण करून घे. आणि शनिवार रविवारी मी यायचो तिथे. आणखीन एक गोष्ट होती की मी नुसतं पुस्तक वाचणारा असं हे नव्हतो, तर माझ्या इतर गोष्टीमध्ये मला फार इंटरेस्ट असायचा. मग मी त्या तेव्हाच्या क्लबमध्ये, एका क्लबमध्ये रनिंगला जायचो, क्रिकेट खेळायचो. क्रिकेट हा माझा Passion होता. म्हणजे मी आताच सांगत होतो, मी पुणे विद्यापीठात संघातून मी प्रतिनिधित्व केलेलं आहे. मी त्यात क्रिकेट खेळलो होतो. मी चांगला गोलंदाज होतो आणि जमेल तसे फलंदाजी पण करायचो, म्हणजे चांगली करायचो. आणि एस पी कॉलेजमध्ये असताना हेमंत तळवलकर म्हणजे शरद तळवलकरांचा मुलगा जो पुढे रणजी प्लेअर झाला, आणि अवी घाटपांडे नावाचा एक मुलगा, तो पण रणजी प्लेअर झाला, हे माझे सहकारी होते. एस पी कॉलेजच्या ग्राउंडवरती आम्ही खूप घाम घालायचो. तर अशा प्रकारे तो प्रवास सुरू झालेला होता आणि पुढे मग सांगितलं.
शाळा तुमची जसं तुम्ही सांगितलं तसं रामराजमध्ये, मग पुढचं शिक्षण?
नंतर जेव्हा मी मॅट्रिक झालो तर मी अलिबागच्या जे एस एम कॉलेजमध्ये मी इंटर आर्ट्सपर्यंत शिकलो.
हं. जसं
पण ह्या दोन वर्षामध्ये मी एवढं एवढ्या ॲक्टिव्हिटीज केल्या. एन सी सीमध्ये मी अंडर ऑफिसर होतो. नंतर क्रिकेटमध्ये तिथे अलिबाग कॉलेजच्या टीममध्ये पण मी खेळायचो, क्रिकेट खेळायचो. क्रिकेटची मला ओढच लागली होती म्हणजे, आणि चांगलं खेळायचो. म्हणजे लोक आमच्याकडे असं तेव्हा शनिवार रविवार, आता ते फार त्याचं काय त्याला म्हणता आपण म्हणूया फॅट झाले म्हणा किंवा काही म्हणा, पण तेव्हा लिमिटेड असायचं, पण आम्ही खेळायचो तिथे.
हं.
अशा प्रकारे ते अलिबाग. आणि नंतर मग महाडला मी का गेलो तर महाडला अलिबाग कॉलेजमध्ये इतिहास हा विषय नव्हता आणि मला इतिहास विषयामध्येच एम ए व्हायचं होतं. मग मी महाडला गेलो. महाडला गेल्यानंतर आणखीन तिथे माझे एक सर होते, फार मोठे ते लेखक होते, अना पेडणेकर म्हणून, कोकणातलेच होते, कुडाल कसालच्या तिथे त्यांचं घर होतं. आणि ते मला माझ्यावरती मुलाप्रमाणे प्रेम करायचे. मग ते म्हटलं, तू उन्हाळ काय करतोस, तू म्हणजे गमतीने म्हणायचे नाही, तर तुला मी नोकरी लावून देतो. मग ते केव्हा तरी मी इंटरव्ह्यू दिलं होतं आणि एक दिवस मला पत्र आलं की, आणि पोलिसच घेऊन आलं तेव्हा व्हेरिफिकेशनसाठी.
हं, हं.
ही ही पण गमतीची गोष्ट आहे. वडील घाबरले, अरे आपल्या मुलाने केलं का, पोलीस आपल्या घरी का आलं, कारण ते त्यांना एवढी कल्पना नव्हती.
बरं.
आणि मग ते ते पोलीस तो चांगला होता, तो म्हणला, काका तुम्ही काही घाबरू नका, तुमच्या मुलाला नोकरी लागली तर त्याचं नाव पत्ता कसं आहे, काय कुठे आहे, त्याचा रेकॉर्ड आम्हाला करावं लागतं. आणि त्यांनी जेवढंच साध्या शब्द मग त्यांनी वडिलांनी मग त्याला चहा पाणी दिलं, सर्व काही झालं. आणि मग मी आता तर मी महाडला गे मी महाडला गेलो होतो. मग सर परत म्हटले, पेडणेकर सर म्हटले की अरे मी महाडच्या कोर्टामध्ये तुला देतो तिथे, त्यात काय होतं. मग त्यांनी महाडच्या कोर्टामध्ये दिलं. आणि पण महाडमध्ये माझी जी वाचनाची आणि संदर्भ हे शोधण्याची पुस्तकांची जी भूक होती ती काही भागत नव्हती. मग माझे ते तादलकर नावाचे एक प्राध्यापक होते मला इतिहास शिकवायला, ते बोलले की भास्कर तू पुण्याला जा, कारण तुला तिथेच स्कोप मिळेल आणि तू भारत इतिहास संशोधन मंडळामध्ये जॉईन हो आणि मग तुला संपूर्ण पुस्तकं वगैरे मिळते.
हं.
मग मी पुण्याला गेलो, आम्ही महाडचा म्हणून मी पुण्याला गेलो आणि या ठिकाणी मला माझ्या वडिलांचं मला आठवण येते. मी त्यांना भीतभीत विचारलं की मी मला महाडच्या कॉलेजमध्ये जे हवं ते काय मिळत नाही आणि मला त्या इतिहासामध्ये करिअरवर हे शब्द त्यांना समजत नाही, पण मी आपला मी आता तर मी जरा पुण्यात ही नोकरी सोडून मी पुण्याला जाऊ का?
हं. बरं.
त्यांनी क्षणात त्याला मग परवानगी दिली, का हरकत नाही, जा तू, हरकत नाही, तुला किती पैसे लागतील तेवढे मी पाठवेल, काही करेन. आणि म्हणून मी नेहमी जेव्हा त्यांची ही आठवण सांगतो माझ्या डोळ्यात अश्रू येतात. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो का असे वडील मला लाभले की ज्यांनी माझ्या करिअरसाठी खूप कष्टा काढल्या, खूप मेहनत केली. नाहीतर आम्ही शेतकरी होतो, शेतकरी शेतकऱ्याचं उत्पन्न काय असणार, कडधान्यातून याच्यातून यायचं, तेवढ्यावरतीच करायचं. पण त्यांनी ती जिद्द बाळगली होती आणि यामागे एकच प्रेरणा होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, आपलाही ना आपलाही मुलगा असा शिकावा, तो जरा पुढे जावं, ही ती होती. त्यांना त्याचं फार त्यांचं भान होतं, म्हणजे ते जरी निरक्षर होते तरी पण शिक्षणाविषयी त्यांची ओढ खूप होती.
तुम्ही अ, पुण्यात आलात.
मग मी पुण्यात गेलो आणि मी सुरुवातीला मगाशी जसं म्हटलं की पुण्यामध्ये एस पी कॉलेजमध्ये राहिलो. मी स्टुडंट ॲक्टिव्हिटीमध्ये सतत भाग घेणार असल्यामुळे फार थोड्या अवधीमध्ये मी त्या कॉलेजमध्ये पण पॉप्युलर झालो, लोकप्रिय झालो. माझ्याबरोबरचे सर्व विद्यार्थी म्हणजे तुमच्या दूरदर्शनची वासंती वर्तक ही माझी क्लासमेट, नंतर राजा दीक्षित म्हणून आता साहित्यिक क्षेत्रामध्ये खूप नावाजलेला व्यक्ती आहे, तर तो माझा वर्गमित्र. आणि सर्वच म्हणजे अशोक वैद्य म्हणून आपल्या श्रीवर्धनचा होता, तो नाटककार आहे, तो आता श्रीवर्धनला स्थायिक झाला आहे, हा माझा क्लासमेट. अशा अनेक हुशार विद्यार्थ्यांचा भरणा होता, त्यात मी एक होतो असं मला बोलायला काय हरकत नाही. <laughs> तर ते झाल्यानंतर मी चांगल्या मार्काने बी ए पास झालो एस पी कॉलेजमधून. आणि त्यानंतर अनेकांनी मला सांगितलं की बाबा, माझे अलिबाग कॉलेजचे प्राध्यापक होते डॉक्टर अरविंद वामन कुलकर्णी, त्यांनी सांगितलं तू लॉकडे जा, तुझं आर्ग्युमेंट चांगला असतो.
हं.
तर मी म्हटलं सर मी तुमचं मन मोड मोडत नाही, तुम्ही माझ्यासाठी खूप म्हणजे चांगलं माझे हितचिंतक आहात, परंतु मला इतिहासामध्येच करिअर करायचे आहे. जेव्हा मी महाड कॉलेजची महाडला शिकत असताना जेव्हा मी नोकरीचा राजीनामा दिला तेव्हा तेव्हा आमचे जे सिव्हिल जज कोर्टचे जज होते, त्यांनी मला कॅबिनमध्ये बोलवलं. ती पण आठवण तुम्हाला सांगण्यासारखी आहे. ते मला सर्व माझ्या तिथे पण खूप का ॲक्टिव्हिटीज असायच्या ऑफिसमध्ये पण, खूप प्रत्येकाला मदत करायचो, काही कोणाचं अडलं असेल ते करायचो. तर त्यांनी विचारलं की अरे तू कशाला नोकरी सोडतो, चांगली नोकरी आहे, चांगलं तुझं बॅकग्राऊंड शेतकरी कुटुंबातलं आहे, तर तू चळवळ्या चळवळीमध्ये भाग घेतोस हे हेही मला समजलेलं आहे स्टाफकडून, तर तू दोन दिवस चमकशील आणि नंतर मग तुला प पश्चाताप होईल की नोकरी पण नाही आणि हे काय सोडलं. मी म्हटलं सर असं नाही होणार, मी या महाडमध्ये तू मी जेव्हा येईल की जेव्हा मी पी एच डीचा विद्यार्थी झालेला असेल, आणि जेव्हा मी पी एच डीचा विद्यार्थी म्हणून रजिस्ट्रेशन केल्यानंतर पुन्हा गेलो, सुदैवाने त्यांची बदली झाली होती, पुन्हा ते पुन्हा महाडमध्ये आले होते आणि त्यांना भेटलो, त्यांना पेढे दिले.
हो.
तर ते म्हटलं की अरे असे मला खूप भेटले आयुष्यामध्ये, पण तू बाकी शब्दाचं म्हणजे त्यांनी कौतुक केलं आणि त्यांनी कौतुकाने माझ्या पाठीवर थाप मारली, ती ती थाप मला अजूनही आठवते.
बरोबर.
पण अशा प्रकारे मी पी एच डीच्या कडे वळलो.
तुमचे आता समाजकार्य म्हणा किंवा लेखन म्हणा, इकडे वळण्याचं मूळ कारण काय?
नाही, मी जेव्हा शाळेमध्ये असताना मी एक काहीतरी कविता लिहिली होती, तर आमचे जे प्राथमिक शिक्षक होते पवार नावाचे, ते मला म्हटलं की अरे तू खरं तुझ्यामध्ये गुणवत्ता आहे, तू मोठा लेखक होशील.
हं.
म्हणजे आता ते गमतीने बोलले होते, म्हणजे त्या त्याच्या संदर्भामध्ये मी आपण लगेच <laughs> काही ठरलेलं नव्हतं.
हं, हं, हं. बरं.
पण जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा मी थोडं थोडं लिहायला लागलो, क थोडी कविता करायचो, कविता करायचो मी, नंतर काही कथा लिहायचो. त्या कथा काही सिलेक्ट व्हायच्या, काही रिजेक्ट व्हायच्या, पण ते असं चालायचं. मी मगाशी बोलल्याप्रमाणे महाड अलिबागला माझं दहावी अकरावी अलिबागला झालं. अलिबागच्या इन जे एस एम कॉलेजमध्ये माझं इंटर आर्ट्सपर्यंत शिक्षण झालं. पण या सर्व गोष्टीमध्ये मी अनेक उपक्रमातून भाग घ्यायचो आणि तिथून मग पुण्याला आल्यानंतर मग पुण्यामध्ये पुण्यात गेल्यानंतर मी काय केलं की मला तारदाळकर सरांनी सांगितल्याप्रमाणे मी भारत इतिहास संशोधन मंडळ हे एकोणीसशे दहामध्ये इतिहासाचार्य राजवाडे, विका राजवाडे यांनी स्थापन केलं होतं. की काय झालं होतं की आपला इतिहास ब्रिटिशांनी दिलं, मराठ्यांचा सर्वप्रथम इतिहास ग्रँट डफनीच लिहिलं, आणि पण तो एकांगी होता, तो विजेत्याच्या दृष्टिकोनातून लिहिला होता.
विजेत्याच्या दृष्टिकोन दिला होता. आणि तो हा एकांकी इतिहास कसा आहे तो खोडून काढण्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्राचा म्हणा किंवा आपल्या हिंदुस्थानचा म्हणा किंवा आपल्या इंडियाचा म्हणा वस्तुनिष्ठ इतिहास लिहिण्यासाठी एकोणीसशे सात जुलै एकोणीसशे दहामध्ये भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना झाली. आणि ते म्हणजे इतिहासाचं एक प्रमुख केंद्र आहे, आजही आहे, आजही आहे. तर तिथे मी जायला लागलो. तर असंच मी वाचन करत असे, रोज मी तीन तास जायचो. म्हणजे सकाळी कॉलेज माझं दहाला संपायचं, दहा ते अकरा जसं आम्ही मित्र जमू त्याप्रमाणे क्रिकेटचं आम्ही थोडं खेळायचो, नाहीतर मग संध्याकाळी आमची ती प्रॅक्टिस असायची. आणि मग मी मेसमध्ये जेवल्यानंतर त्या भारत इतिहास संशोधन मंडळात जायचो आणि तिथे दोन तीन तास तरी बसायचो. तर आणि माझं सातत्य होतं. तर एक दिवस तात्यासाहेब खरे, ज्यांना आम्ही इतिहासाचार्य ग खरेनं त्यांना तात्यासाहेब खरे असंच बोलायचं बोलायचो. तर त्यांच्या त्यांनी चौकशी केली, कोण तो मुलगा येऊन बसतो सारखं तिथे, मला नेहमी दिसतो, चांगलं काय वाचतो की काय कथा कादंबरी वाचतो, म्हणजे त्यांनी त्यांच्या आपल्या त्यांनी विचारलं. तर नाही नाही तो चांगली पुस्तकं वाचतो, म्हणजे तो सध्या काय वाचतो सध्या? तर त्यांनी सांगितलं की महितावती महि महिकावतीची बखर, ती विका राजवाडेंनी आठशे पानाची प्रस्तावनाच लिहिली होती. म्हणजे तुम्ही त्याची त्याची कल्पना करा, म्हणजे ही लोक किती अभ्यास होतोय. मग त्यांनी एक दिवस मला निरोप पाठवलं की त्या कोण आहे तो भास्कर धाटावकर, त्याला भेटायला पाठवा. मग त्यांनी चौकशी केली आणि ते म्हटलं की मग यापुढे तू तुला काही अडचण असली तर तू माझ्याकडे ये. आणि मग आम्ही मी त्यांच्याकडे जायचो आणि मग त्यांच्या आज जे काही माझं इतिहासाचं अल्प स्वल्प जे काही नॉलेज आहे ते त्यांच्या पायाशी बसून मी ते घेतलेले, कारण ते ग्रेट होते, ग्रेट, दुसरा शब्दच नाही. त्यांचा पण आणखीन एक किस्सा सांगतो. ते यशवंतराव चव्हाणांचे स्वातंत्र्य सैनिक हे, तर ते त्यांच्याकडे यशवंतराव चव्हाण त्यांचे मित्र, कारण ते ते जेलमध्ये जाणं अमुक ते चालूच होतं. तर त्यांनी सांगितलं, तात्या तुम्हाला मी आता पन्नास हजार रुपये देतो. ते फार जुनी गोष्ट आहे, आता जे ते पन्नास लाख होते, जास्त होते, पण हे हे पन्नास हजार रुपये फक्त तुम्ही तुमच्यासाठी खर्च करायचे, प्रवास करा, इतर ठिकाणी जा, पण जर त्याची पुस्तकं विकत घेतलीत तर तुमच्या तुमच्याकडून ते व्याजासकट पैसे मी परत वसूल करेन. विका राजवाडे इतिहासाचार्य होते, ज्यांनी भारत इतिहास संशोधन मंडळाची स्थापना केली. आजही ते इतिहास संशोधनाचा प्रमुख पुण्यामध्ये केंद्र आहे, भरतनाट्य मंदिराच्या बाजूला आहे ते तिथे. आणि अनेक ज्या ज्यांना इतिहास घडवायचा असेल, इतिहासकार इतिहासाचा सखोल अभ्यास करायचा असेल तर त्यांनी त्या संस्थेमध्ये जावं लागतं आणि तिथे अनेक संशोधन संशोधन करणारे लोक जात असतात तिथे.
तुम्ही लिखाणाची सुरुवात जी केली तर पहिलं पुस्तक कोणतं लिहिलं?